जे काही लाभ मास नोकरीत किंवा प्रवेशासाठी पाहिजे त्याची सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे तरांगेंची जी मागणी आहे ती आणखी ओबीसीच्या घटकातूनच आरक्षण त्याला मिळालं पाहिजे अशी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमची सर्वांचीच आणि राज्यातील सर्वच पक्ष जे सर्व पक्ष आहेत राजकीय पक्ष त्या राजकीय पक्षांची एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्वांनी एक मताने ठरवलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता ते दिलं गेलं पाहिजे जो काही राजकोट किल्ल्यावर प्रकार झाला जो काही राणा झाला त्याच्या निषेधार्थ सत्ताधारी पक्ष म्हणजे आपले राज्यात सत्तेवर आज आंदोलन होणार आहे कितपत योग्य आहे सत्ताधारी पक्षाला आपण आपण गल्लत करतात कालच्या घटनेबद्दल नाही केलं आज आमचं आंदोलन काल काय राडा झाला त्याच्याबद्दल तर नाही माझी आपल्याला विनंती आहे की चुकीचं इंटरप्रिटेशन लावू नका कुर्दवीरित्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात घडलं त्याच्याबद्दलचं मुख्य आंदोलन आहे मला असं वाटतं की आपण समजून घेतलं तर ते बरं राहील आजच्या कुठल्याही घटनेच्या बद्दल तर मी बघायच सांगितलं यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना स्पष्टपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मांडली तर आपण सांगताय तसं गोष्ट तिथे नाही आपल्याला विनंती आहे की जे आम्ही केलंय तेवढ्यापुरतं सीमित आपणही समजून घ्यावं छत्रपती शिवाजी महाराज सिंधुदर्ग विधानसभा निवडणुकी आणू शकले हे शिवाजी महाराजीचा महायुतीच्या संदर्भामध्ये एकदा बैठक बैठक माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही स्वतः झाली येत्या दहा दिवसामध्ये सुद्धा आम्ही एकत्रितपणाने त्या संदर्भामध्ये बसणार आहोत आणि जागा वाटप आज विद्यमान सदस्य असलेल्या जागा मग भारतीय जनता पक्षाच्या असतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील शिवसेनेचे असतील आणि मग मित्रपक्षाच्या जागा